मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्र हो, चॅनलवरती नवीन आहात, पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय, चॅनल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. मी माहितीपूर्ण व्हिडिओ पाठवून लगे की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं मात्र अनिवार्य आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या ज्या बीड जिल्ह्यामध्ये एक मोठं कांड घडले होतं मागच्या एक सहा महिन्यापूर्वी. खरं तर ते कांड इतकं भयानक घडलं होतं की त्याचा सर्वत्र खूप मोठा हाहाकार माजला होता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अगदीच महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत हे अ, हे सगळं प्रकरण गेलं होतं. त्यात असं होतं की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग नावाचं एक गाव आहे आणि त्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा खुन्नशीतून आणि वादावादीतून, पैशातून, खंडणीतून त्यांचा त्या ठिकाणी अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला होता. या खुनामध्ये ज्या आरोपींचा ससेमिरा सगळ्यात समोर आला होता, ते आरोपी एक, दोन, तीन नसून ते दहा ते बारा जण एकत्र येऊन त्यांनी मारलेलं होतं. याच्यातील जो मेन आरोपी होता सुदर्शन घुले, या सगळ्या टीमचा तो मेंबर होता, मेन अध्यक्ष म्हणजे त्यांचा अध्यक्ष होता तो. पण त्याच्यावरती एक जो वरून सगळं राजकारण करत होता, वरून सगळ्या गोष्टी बघत होता, तो म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड हे नाव सोपं, सहज आणि स- आता कोणीही घेऊ शकतं. पण एक काळ होता त्यावेळेस वाल्मिक कराडचं नाव घेण्यासाठीही लोक घाबरत होती, मीडियाही घाबरत होती. कुठल्याही प्रकारे वाल्मिक कराडबद्दल कोणीही चुकीचं, त्याच्या नावावरती किती काही गोष्टी होत्या. पण एक प्रकरण घडलं आणि त्याच्यामुळं वाल्मिक कराडची पूर्णपणे त्याची जी काही गोष्ट होती ती सगळ्यांसमोर आली आणि अशा प्रकारे वाल्मिक कराड सगळ्यांसमोर एका वेगळ्या भूमिकेतून गेला. मित्रांनो, विजय सिंह उर्फ बाळा बांगर यांनी ज्या पद्धतीनं काल पत्रकार परिषदेमधून अनेक खुलासे केले, अनेक गोष्टी सांगितल्या आणि ज्याच्यामुळं आता वाल्मिक कराडचं जे काही प्रस्थ होतं ते तर संपलेतच जमा झालेलं आहे, परंतु तो जो काही वाचण्याची किंवा तो बाहेर येण्याची काही चिन्ह होती ती सुद्धा पूर्णपणे बंद झालेली आहेत. मित्रांनो, ज्या वेळेस वाल्मिक कराड हा एक महिना फरारी होता, तर तो कुठे फरारी होता, त्याला कोणी फरारी केला होता, त्याच्या फरारी करण्यापाठीमागं कोण कोणाचा काही काही उद्देश होता आणि तो एका मुंबईमधून मुंबईमधील एका प्रशस्त आणि मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तो मजा करत होता. त्याला सिक्युरिटी होती, त्याला ज्या पद्धतीनं तिथं ठेवलं गेलं होतं, हे कोणी केलं, हे कोणाचं पाप आहे आणि कोण अशा पद्धतीने हे सगळं घडवून आणत होतं, याची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे. आता याची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे, कारण ज्या वेळेस ते विजय सिंह विजय सिंह जे बाळा बांगर आहेत ते काही मोकळ्याच हवेत गोळ्या घालत नाहीत. त्यांच्याकडे पुरावे आहेत. त्यांनी फोटो एक दाखवला, ज्या फोटोमध्ये वाल्मिक कराड एका अविवाहित महिलेसोबत त्या ठिकाणी निवांत आरामात बसलेला आहे. ती महिला कोण, त्या महिलेचं अस्तित्व काय, मग ती महिला तिथं त्याच्यासोबत काय करत होती? एका हॉटेल्समध्ये इतक्या अय्याशीमध्ये जगणारा हा वाल्मिक कराडकडं पैसा आला कुठून? कुठून लुबाडलं त्याने, कुठून लुटलं त्याने आणि कुठून एवढं मोठं साम्राज्य उभं केलं, याची चौकशीही झालीच पाहिजे.
कुठे पाणी मुरतंय, नक्की कोण पाठराखण करते याचा आणि कोण याला एका वेगळ्या उंचीवरती नेण्यासाठी प्रयत्न करतो, तो नेता असेल, तो कोणीही असेल, त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. जो मुलगा म्हणजे जे ते बा <coughs> बांगर म्हणून जे त्या ठिकाणी गेले होते, तर त्या बांगरांविषयी बोलताना त्याने जे सांगितले, आता त्याचं बघा, तो सांगतोय म्हणजे ते सगळं खरंच असेल अशातलाही भाग नाही, तो सांगतोय म्हणजे ते सगळं खोटंच असेल अशातलाही भाग नाही. शेवटी तपासांती या गोष्टी समोर येतीलच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो जे ते बांगर सांगतायत की तिथे गेल्यानंतर वाल्मिक कराडने माझी त्या महिलेशी ओळख करून दिली आणि त्या महिलेला असं सांगण्यात महिला अशी बोलली की जर तू इथं यांच्यासारखं नाही केलं किंवा यांच्या यांना पसंत होईल, त्यांच्या कारण शिक्षण संस्था वगैरे आहेत त्या हडप करण्याचाही त्यांचा डाव होता, असं नाही केलं तर मी तुझ्यावरती रेपची केस टाकेल, असं ती महिला त्या बांगरांना सांगते. आणि मग एवढं सांगत असताना तो बाळा बांगर त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीनं ते कदाचित त्यांच्यावर रेकॉर्डिंग सुद्धा आहे, ते रेकॉर्डिंग सुद्धा आज ना उद्या बाहेर काढेल आणि या सगळ्या गोष्टी होतील. पण ती महिला कोण होती हा प्रश्न आजही अनुत्तरितच राहतो. खरं तर त्या महिलेचा याच्याशी संबंध काय होता का? ज्या पद्धतीनं अजूनही कृष्णा आंधळे नावाचा एक त्यांचा साथीदार असाच गायब आहे, मग तो कुठेतरी असाच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतोय का? तो असाच कुठेतरी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये एका महिलेसोबत त्याचे संबंध आहेत का? तो तिथं मजा हजा करतोय का? इकडे पोलीस डिपार्टमेंट चाळून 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 शेवटी थकलं, परंतु तो अजून सापडला नाही. ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि पुढे जाऊन अजून मला एक सांगायचंय, ती जी महिला होती ती महिला कोण होती? ती राजकारणामधली महिला होती, ती बॉलिवूड म्हणजे इंडस्ट्रीमधली होती, फिल्म इंडस्ट्रीमधली होती, ती कुठली होती नक्की, व्यवसाय क्षेत्रातली होती की नक्की कोण होती? कारण तिचा फोटो रिव्हील करण्यात आलेला आहे, परंतु तिचा फेस मात्र त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पुरावे वेगळ्या या गोष्टींमधून किंवा स्त्रीचं एका स्त्रीच्या चारित्र्यावरती डायरेक्ट न बोलणं किंवा त्याचं असं जाहिरातीकरण न करणं म्हणून तिचा फेस त्या ठिकाणी ब्लर करण्यात आलेला आहे. परंतु तो आज ना उद्या रिव्हील होईल आणि त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागची जी काही भूमिका होती, जे काही सगळं वास्तव होतं ते बाहेर काय बाहेर येण्याचा प्रयत्न करेल, प्रयत्न होईल. त्यानंतर तिथून तो एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड हा झालेला आहे, सरेंडर झालेला आहे. सो ती पूर्ण प्रोसेस नक्की काय होती, त्या प्रोसेसचं नक्की काय झालं, ती प्रोसेस पुढे कशी आली, कोणत्या नेत्याने कुठल्या कशा पद्धतीने त्याला सपोर्ट केला, ती महिला कोण होती, त्या महिलेचं नाव काय होतं, ती महिलेचा आणि वाल्मिक कराडचा संबंध काय होता, संतोष देशमुखांचा खून होण्याच्या आदल्याच दिवशी मला कॉल आला होता आणि उद्या असं असं करणार आहे असंही त्या ठिकाणी ते बांगर सांगायला विसरत नाहीत. खरं तर एक प्रकरण अजून एक समोर आलं होतं बीडमधलं. मी कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि मी आजही सांगतोय की ते प्रकरण दाबण्यासाठी सुद्धा हा स्प्रे वरती आला असेल, परंतु हा जो स्पंज वरती आलेला आहे याच्यामध्ये जर दम असेल तर हो हा चालेल, हा पंच चांगला चालेल आणि याच्यामुळं काही ना काहीतरी गोष्टी होतील आणि पुन्हा एकदा धनंजय मुंडे जे ऍक्टिव्ह झाले होते ते पुन्हा एकदा खाली रसातळाला जातील. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहे, कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.